मित्रांनो, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक आहे एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस. मी आज सांगोल्या बाजारात आलेलो आहे. हा बाजाराचा टायमिंग आहे सकाळी सहा वाजल्यापासून ती दुपारी दोन वाजेपर्यंत. तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागं म्हशी चांगल्या प्रमाणात आलेल्या आहेत. काय मोरा असतील, काय पंढरपुरी असतील, काय गावरान असतील, बारक्या रेड्या पण यात आलेल्या आहेत. तर ह्याची पूर्णपणे माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सांगितलेली आहे.
त्याला
अं, किती वर्षाची आहे काय हो मालक? सव्वा वर्षाची आहे. बघून घ्या तुम्ही. ह्याची द्यायची किंमत काय होईल फायनल?
मी काय म्हणतो वैभव, ऐकून घे.
फोनवर चालू आहे का? अं, वीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे ह्याने.
मालक आहे बघ, त्यात
फायनलच वीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे.
तर मग मी पोलीस मग दुसरं माघारी सोडतो.
सव्वा वर्षाची आहे.
कसं होतंय?
एकावन्न हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. रेड आहे ना? जरा मारता थोडं तोंड तिचं दिसेल. बघून घ्या, एकावन्न हजार रुपये या रेड्याची किंमत सांगितलेली आहे. किती वर्षाचा आहे काय?
हे सव्वा वर्षाचा आहे की.
सव्वा वर्षाचा. जातीला कुठलं आहे?
जातीला प्युअर गवळा.
प्युअर गवळारू आहे रेडा. तुम्ही बघून घ्या. क्रॉस वगैरे नाही ना?
क्रॉस नाही, प्युअर आहे.
अं, गाव कुठलं आपलं?
दायटी.
धायटी. बरं, ह्याची फायनल किंमत द्यायची काय सांगितली?
चाळीस आला तर
चाळीस आली तर द्यायची, नाही तर नाही. एकच रेडा आणलाय का? कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला? सांगा.
शहाण्णव सदोतीस साठ चोपन्न चौसष्ट चौसष्ट.
शहाण्णव सदोतीस साठ चोपन्न चौसष्ट. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे आणि या फायनल रेड्याची किंमत पण सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला हा रेडा खरेदी करायचा आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघून घ्या तुम्ही. तर काय?
दोन वर्षाचा.
दोन वर्षाचा आहे. तुम्ही बघून घ्या, सतरा हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. तर ह्याची फायनल किंमत काय होईल? द्यायची किंमत काय होईल म्हणलं?
काय तुम्ही मागितल्याशिवाय आता आम्ही कसं सांग?
आपलं शेत शिवार न्यूज यूट्यूब चॅनल आहे. आपण जनावरांचे बाजारभाव टाकत असतो. मग काय किंमत सांगितली तुम्ही फायनल?
सतरा हजार रुपये सांगितले तर.
बरं, हां, द्यायची काय सांगितली?
पंधरा हजार.
द्यायची पंधरा हजार रुपये सांगितली. रेडी आहे नाही?
हा, रेडी.
गाव कुठलं आपलं?
गुरसाळ.
गुरसाळे गाव आहे यांची. पंधरा हजार रुपये द्यायची किंमत सांगितलेली आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय आहे का? मोबाईल नंबर वगैरे काय आहे का?
तसं गावणार नाही, फोन लाव सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सदोतीस बारा सत्तावीस
सांगा. सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सदोतीस बारा सत्त्याण्णव सत्तावीस.
सत्तावीस.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या रेडीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही रेडी खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जोडीची
जोडी सहा.
सहा हजार. जोडीची सहा हजार रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. बघून घ्या. गेल्या वेळेस पण तुम्ही होता ना? ती विकली आहे का? जोडीची सहा हजार रुपये किंमत सांगितलेली आहे.
चाळीस हजार का? किती वर्षाची आहे काही?
हे चार वर्ष.
चार वर्षाची आहे. बघून घ्यायची. फायनल किंमत काय होईल तरी?
पस्तीस.
पस्तीस हजारपर्यंत का? गाव कुठलं आपलं?
पंढरपूर.
पंढरपूर का? कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला?
त्र्याण्णव सत्तर सत्तर एकसष्ट झिरो नऊ एक्क्याऐंशी.
त्र्याण्णव सत्तर एकसष्ट झिरो नऊ एक्क्याऐंशी. तरी ही कशी आहे? गाभण आहे का काय आहे?
गाभण आहे पाच महिने.
गाभण आहे गाव.
गाभण आहे का? बरं, व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला?
पाच महिने.
पाच महिने म्हणजे पहिला रोज आहे का ही?
पहिला रू पहिला.
बरं ठीक आहे, चालतंय. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि पहिला रो आहे रेडी, तुम्ही बघून घ्या. ज्यांना कोणाला खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तरी दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं?
काय तसं सांगता येत नाही पहिला रोज.
असं असं आहे का? बरं ठीक,
हा, पहिला रोज गॅ गॅरंटी सांगता येत.
बरं बरं ठीक आहे.
आपण एक यात खाल्लं दुसऱ्या याताला सांगता येत.
हां बरं बरं ठीक आहे, ओके.
उगाच सांगाव का बापा?
नाही नाही नाही, बरोबर आहे की, बरोबर.
हा लबा.
एकवीस हजार. किती किती महिन्याचे तरी?
सात सात महिने, सात सात महिने.
सात सात महिन्याचे आहेत का? फायनल किंमत काय सांगितली तरी द्यायची? सतरा हजार आली तर द्यायची. गाव कुठलं? मंगळवेढा. दोन रेडीज आहेत का या? बरं ठीक आहे, बघून घ्या तुम्ही. जातीला कुठले कुठले असतील तरी? पंढरपुरी गवळावर आहेत का? क्रॉस वगैरे नाही ना? बघून घ्या तुम्ही, पंढरपुरी गवळावर म्हणून सांगितलेले आहेत. तरी सतरा हजारपर्यंत फायनल. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का? सांग.
ऐंशी ऐंशी अडतीस सत्तावीस सहासष्ट.
ऐंशी ऐंशी अडतीस सत्तावीस सहासष्ट. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हे दोन्ही पण रेडीज आहेत ना? दोन्ही पण रेडीज आहेत हे, बघून घ्या तुम्ही. सतरा हजार रुपये फायनल किंमत सांगितलेली आहे.
सत्तर हजार.
सत्तर हजार. किती वेळ आहे?
हिचं तिसरं येत आहे.
तिसरे वेत आहे. सत्तर हजार रुपये किंमत सांगितली. सध्या गाभण आहे का ही?
येईल पाट येईल.
पाटी लिहिली आहे का? ठीक आहे का आता सध्या?
ठीक आहे, अजून सध्या चिकावर आहे.
खाली काय आहे पण?
खाली रेडी झाली.
खाली रेडी आहे का? ह्याची द्यायची किंमत काय सांगितली?
देऊ घेऊ इकडे तिकडे करून.
कमी जास्त होईल.
होय होय.
किती आणलीत म्हशी?
म्हशी पाच आहेत.
पाच आहेत का? दुसऱ्या कुठे आहेत?
हो तिकडं.
चला दुसऱ्या पण म्हशी दाखवू आपण तुम्हाला. एकच मिनिट. कुठे आहेत ह्या सगळ्या तुमच्याच आहेत.
हो, ही सगळ्या आपल्या.
किती वेळ किती वेळ त्याच्या त्या?
ही दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या
या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या म्हशी आहेत. कुठल्या कुठल्या जातीच्या आहेत आपल्यापाशी?
मोरा बिरा सगळ्या.
मुरा वगैरे सगळे आहेत का? मुरा गावरान. बर बर ठीक आहे.
गवळा रू आहे त्या. पंढरपूर आहे.
आपलं गाव कुठलं?
सांगोला.
सांगोलाच का? बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट तेहतीस तेहतीस झिरो तीन एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
पंच्याण्णव एकसष्ट तेहतीस तेहतीस झिरो तीन एक्क्याऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या एक नंबर म्हशीची माहिती पण सांगितलेली आहे त्यांनी. त्यात मोरा क्रॉस आहेत, काय गावरान आहेत, काय पंढरपुरी आहेत म्हणलेली आहेत. सगळ्या गाभणच आहेत का या?
हा, सगळ्या गाभण आहे त्या. काय येले त्या.
सगळ्या गाभणच आहेत, काय गेलेले आहेत पण आहेत त्यात. ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची असतील डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
सुनील मेटकर.
सुनील मेटकरी मालकांनी यांचं नाव पण सांगितलेलं आहे, गावाचं नाव पण सांगितलेलं आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे.
मेटकरी.
ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायच्या आहेत डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
किमती सांगितली जोडीची काय सांगितली?
लेडीज पंचवीस सांगितले.
जोडीची पंचवीस हजार रुपये सांगितले बघितलं. आणि द्यायची किंमत काय सांगितली फायनल?
एकवीस आलं तर द्यायची.
एकवीस आली तर जोडीला द्यायची. गाव कुठलं?
सहावे.
सावे. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का? सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बेचाळीस अडुसष्ट शहाण्णव.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बेचाळीस अडु अडुसष्ट शहाण्णव. मालकाने एकवीस हजार जोडीची सांगितली फायनल. तर ज्यांना कोणाला या दोन्ही रे किती किती महिन्याच्या द्या? एक एक वर्ष आहेत का? एक एक वर्षाच्या आहेत म्हणतात, बघून घ्या तुम्ही. तर ज्यांना कोणाला या रेड्या खरेदी करायच्यात ना, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
चार दात आहे.
चार जात आहे. खाली काय आहे?
खाली रेड आहे तिला.
खाली रेडा आहे. आता दुधाला कशी चालते काही?
दुधाला तिला अडीच तीन अडीच तीन.
अडीच तीन अडीच तीन. आणि ही दोन नंबरची चौशी जागा.
ही पण चौशे.
ही गाभण आहे का सध्या?
हा, गाभण.
हिला वेळाला किती दिवस टायमिंग आहे काय?
तिला एक दहा दिवस गेला अजून.
आणि तीन नंबरची?
ही तीन दिवस झाले येऊन.
होय. दुधाला कशी आहे आता?
चार चार लिटर भरते आता.
खाली काय आहे?
खाली रेडा झाला.
खाली रेडाच आहे. चार चार लिटर भरती काय? आणि ही
ही आहे, ही दुसरी येत आला.
दुसऱ्या वेताला गाभणच आहे का ही पण?
गाभणच आहे.
हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
दहा एक दिवस गेला अजून.
किती?
दहा दिवस गेला.
तरी दुधाला कशी चालेल काय?
दूध तिला सहा सहा लिटर दूध आहे.
सहा सहा लिटर. आणि ही?
तिला पण एक पंधरा दिवस टाइम आहे अजून.
हो, हिचं वेत किती आहे?
ती तिसरी येताला.
ही जात कुठली आहे ती?
ती मुरा येते प्युअर.
मुरा प्युअर आहे का?
हा, प्युअर.
मुरा प्युअर म्हणून सांगतात शेतकरी मित्रांनो, बघून घ्या तुम्ही. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे म्हणलं?
दहा एक दिवस घेईल म्हणून.
होय. आणि पलीकडली ती
ती येलेली आहे रात्री.
गेलेली आहे का?
हा, रात्री.
जरा तिला चिकच असेल. खाली काय आहे?
हा, ठीक आहे. खाली रेडा झाला की.
खाली रेड आहे, तुम्ही बघून घ्या. ह्याची काय किंमत सांगितली?
तुझे एक चाळीस.
एक चाळीस. आणि द्यायची किंमत?
कमी जास्त होईल तसं.
बर. हे वेत किती आहे म्हणलं?
तिसऱ्या येताला.
तिसऱ्या वेताला आहे, बघून घ्या तुम्ही. सगळ्या मशीनची माहिती दिलेली आहे. कास वगैरे मी दाखवतो तुम्हाला. ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची आहेत, मी मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा आपला.
त्र्याऐंशी एकोणतीस डबल तीस झिरो सात.
त्र्याऐंशी एकोणतीस डबल तीस झिरो सात. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या सगळ्या मशीनची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
अडीच.
अडीच लाख. किती वेळ येत आहे हो?
चौथं येत आहे.
चौथं वेत आहे. एवढी एवढी का हो अडीच लाख किंमत याची?
म्हैस तसे जातीतले.
जाती जातीवंत म्हैस आहे म्हणून तुम्ही अडीच लाख सांगितले.
गावराळ आहे.
बरं, काय कमी जास्त?
काय होईल की दहा पाच कमी जास्त.
बरं, ठीक आहे. वेत किती आहे म्हणलं?
चौथं.
चौथं वेत आहे, बघून घ्यायला. वेळाला किती दिवस टायमिंग आहे?
वरचं दहा दिवस राहील.
वरचे दहा दिवस राहिले. तरी वेल्यानंतर साधारण दूध किती देईल तुमच्या माहितीनं?
मी याला दहा अकरा दहा अकरा दोन टायमास दोन टायमाला दहा अकरा ते.
दहा अकरा दहा अकरा. बर.
एका टायमाला किती देते म्हणलं?
संध्याकाळी चार, सकाळी पाच.
संध्याकाळी चार, सकाळी पाच. बरं, आपलं गाव कुठलं?
शेगाव तुम्हाला.
शेगाव तुम्हाला आपलं पंढरपूर बसलं का?
हा.
बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
हो.
सांगा.
शहाऐंशी अडुसष्ट.
किती?
शहाऐंशी अडुसष्ट तेवीस सत्याऐंशी चौऱ्याहत्तर.
शहाऐंशी अडुसष्ट तेवीस सत्याऐंशी चौऱ्याहत्तर. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या म्हशीची माहिती पण दिलेली आहे, तुम्ही बघून घ्या. अडीच लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. जातीवंत म्हैस आहेत म्हणते आणि फायनल किंमत पण सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती किती?
एक लाख दहा. एक लाख दहा.
एक लाख दहा. किती वेत आहे?
ही चौथा आहे.
चौथं वेत आहे का? बरं, एक लाख दहा किंमत सांगितलेली आहे. चौथं वेत आहे. आता गाभण आहे सध्या?
हा, वेळ झाली.
व्यायला किती दिवस टायमिंग आहे?
वीस दिवस, वीस दिवस आहे.
वीस दिवस. तरी दुधाला कशी चालेल काय?
अं, दहा लिटर दूध आहे.
होय, तरी एक दहा किंमत एवढी का महाग सांगितली?
पंढरपूर आहे.
जातीवंत आहे.
जाते.
बरं, काय द्यायची किंमत काय होईल फायनल तरी?
लाख रुपयाला देऊया.
एक लाख रुपये आल्यावर देऊ, त्यापेक्षा काय कमी होईल?
होईल कमी जास्त पण.
कमी जास्त. गाव कुठलं आपलं?
देवळे.
देवळे. बरं, ठीक आहे. मालकांनी या म्हशीची माहिती पण सांगितलेली आहे, फायनल किंमत द्यायची पण सांगितलेली आहे. तुम्ही बघून घ्या, कास वगैरे बघून घ्या जरा. काय आपलं कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस चौसष्ट चौसष्ट छप्पन छप्पन्न एकतीस एकतीस.
सत्त्याण्णव तीस चौसष्ट छप्पन्न एकतीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. म्हशीची फायनल किंमत पण सांगितलेली आहे. आणि दुधाला कशी चालेल म्हणलं?
एक दहा लिटर चालते दोन टायमा.
दोन्ही टायमाचं दहा लिटर चालेल असं सांगितलेलं आहे मालकांनी. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. अलीकडली केवढ्याला दिली काय?
ही एक लाख पाच हजार आली.
एक लाख पाच हजाराला. किती वेळ येते हिचं?
दुसऱ्या हाताला कडदात करते.
कडदात करते. आता गाभण आहे का?
हा, याला झाली एक दोन तीन दिवस गेले.
बरं, एक लाख पाचलाच दिली का? त्यापेक्षा काही कमी नाही का?
हा, एक लाख पाच.
आणि त्या पलीकडली ही एक लाख पाचला दिली आहे, बघून घ्या तुम्ही.
ती नव्वदला दिली.
ही नव्वद हजाराला का?
ही नव्वदला दिली.
हिचं किती वेळ येत आहे?
ही दुसऱ्यालाच आहे, कडदात करते हे पण.
दुसरं ही पण कडदात दुसऱ्यालाच आहे का? तर या दोघींना व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
शिला एक पाच सहा दिवस गेले आणि ती आज उद्या येईल, दोन दिवसांनी.
बरं, तरी दुधाला कसे चालतील तुमच्या माहितीनं?
दोन्ही दोन्ही अकरा बारा अकरा बारा लिटर.
कुठल्या गावाला दिले या?
ती बेळगावला गेले.
बेळगावला दिलेले का? या दोनच गेले का?
हा, ह्या दोन बेळगावला गेले.
बघून घ्या तुम्ही, मालक आहेत त्यांच्याकडल्या म्हशी या जातीवंत. हा,
साठ हजार.
साठ हजार. दाताला कसा आहे?
दाताला आता सहावा दात पडला.
सहावा दात पडलाय. बर, फायनल किंमत द्यायची काय सांगितली याची?
फायनल पंचावन्न.
पंचावन्न हजार पर्यंत का? बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
अंकोली, तालुका मोहोळ.
अंकोली, तालुका मोहोळ. एकच आहे का? बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेचाळीस एकोणसाठ सत्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेचाळीस एकोणसाठ सत्याहत्तर. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हा रेडा पण, रेड्याची माहिती पण दिलेली आहे, फायनल किंमत पण सांगितलेली आहे. ज्यांना कोणाला हा रेडा खरेदी करायचा आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एक मिनिट.
किती?
पन्नास हजार.
पन्नास हजार का? दाताला कसा आहे?
दाता काय जुळाच म्हणाले.
जुळलेलाच आहे का? बरं, ठीक आहे. ह्याची फायनल किंमत काय सांगितली?
हा,
फायनल किंमत काय सांगितली?
काय मागते ते अठ्ठावीसला आणि तीसला आणि काय साहेब फायनल सांगायचं आता?
होय, बरं. तुमची अपेक्षा काय हो, असं म्हणतोय मी. तुम्ही मालक काय, तुमची अपेक्षा काय आहे?
काय चाळीस बेचाळीस रुपये देऊन टाक.
गाव कुठलं आपलं?
भीमेवाडी.
भीमेवाडी का? बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का? सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात एकावन्न चौऱ्याहत्तर बासष्ट.
पंच्याहत्तर झिरो सात एकावन्न चौऱ्याहत्तर बासष्ट. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दाताला जोडलेला आहे म्हणून सांगितलेलं आहे, बघून घ्या तुम्ही. तर ज्यांना कोणाला हा रेडा खरेदी करायचा आहे, मालकांनी फायनल किंमत पण सांगितलेली आहे, तर डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत सांगितली एकवीस.
एकवीस. हा,
किती वेळ द्यायचं?
पहिलं रे.
पहिला रो.
पहिला रवी आहे. जात कुठली ती?
मुरा.
मुरा.
मुरा क्रॉस आहे का प्युअर आहे?
क्रॉस क्रॉस.
मुरा क्रॉस आहे. एक एकवीस सांगितली.
वीस.
आणि द्यायची किंमत काय सांगितली?
एक दहाला देऊ फायनल.
जरा आजोबा थोडं सरकता का?
एक दहाला देऊ फायनल.
एक दहाला फायनल देतील. दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीने येल्यानंतर ना तरी?
पाच सहा पाच सहा देईल.
पाच सहा पाच सहा देईल. तरी व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला?
दहा बारा दिवस टाइम.
दहा बारा दिवस टायमिंग आहे. गाव कुठलं आपलं?
माढा.
माढा. आपला कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट नंबर सांगा की.
माढा तालुका. नव्याण्णव बावीस पंचावन्न त्र्याण्णव झिरो सात झिरो सात.
नव्याण्णव बावीस पंचावन्न त्र्याण्णव झिरो सात. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला ज्यांना कोणाला ही मुरा क्रॉस म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
इकडे घ्या जरा कॅमेरा.
हा.
इकडे इकडे.
जरा एक मिनिट, जरा एक मिनिट, मला मग थोडं मागणं घेऊ दे, एक मिनिट. काय रेडी आहे का? आता हिला दूध कसं चालू आहे दोन्ही टायमाचं?
दोन टायमाला आठ लिटर आहे.
आठ लिटर दोन दोन टायमाचं सांगितलेलं आहे. किती वेळ आहे म्हणलं? ती तिसरं वेत आहे हिचं, बघून घ्या.
तिसरा आहे, तिसरं.
आणि हिची द्यायची किंमत काय होईल तरी?
ही द्यायचे की पंचावन्नला फायनल.
पंचावन्न फायनल पर्यंत. आणि ही दोन नंबरची
ही द्यायचे चाळीसला फायनल.
चाळीसला. हिचं किती वेत आहे काय?
चौथं आता.
चौथं वेत आहे, ते राहू द्या. ठीक आहे. गाव कुठलं मग आपलं? गाव गाव तांदूळवाडी.
तांदळवाडी.
आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? सांगा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस अठ्ठेचाळीस एकाहत्तर झिरो तीन झिरो झिरो.
एक्क्याण्णव सेहेचाळीस अठ्ठेचाळीस एकाहत्तर झिरो तीन. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या म्हशीची माहिती पण दिलेली आहे आणि दुधाचं बी सांगितलेलं आहे. खाली रेडी आहे. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
ऐंशी.
ऐंशी हजार. किती वेत आहे? तिसरे वेत आहे. ऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. शेतकरी का तुम्ही? बरं. आता हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय अजून? आठ दहा दिवस, दहा दिवस आहे का? तरी दूध क- किती देईल तुमच्या माहितीनं काय?
चार साडेचार चालते.
चार साडेचार. गावरानमध्ये येते का?
नाही, पंढरपूर.
पंढरपुरीमध्ये क्रॉस आहे का? गाव कुठलं आपलं? चिंचोली बोसे का? का चिंचोली नसतं?
फायनल किंमत काय होईल याची? द्यायची किंमत काय आहे सांगा. द्यायची किंमत काय होईल फायनल? सत्तरपर्यंत का? आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? सांगा की, सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट झिरो सात तेहतीस सत्तेचाळीस.
सत्त्याण्णव पासष्ट झिरो सात से तेहतीस सत्तेचाळीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. फायनल किंमत सत्तर हजार रुपये सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघून घ्या तुम्ही.
पासष्ट पासष्ट हजार.
पासष्ट हजार का? वेत किती व्हायचं? दुसरं वेत आहे का? सध्या का नाही. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय? दुसरे वेत आहे. पासष्ट हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. ही द्यायची काय सांगितली?
तिथे पंचावन्न आलं तर द्यायचे.
पंचावन्न आलं तर द्यायची. आणि पलीकडली?
तिथे एकदा.
एकदा. हिची एवढी किंमत का हो? एकदा.
पुरा पहिल्यावर गाडी आहे, चांगली आहे.
मुरा क्रॉस आहे का प्युअर आहे ही?
क्रॉस आहे, क्रॉस.
काय म्हणता?
पुराच आहे.
क्रॉस आहे का? बघून घ्या तुम्ही. मुरा क्रॉस आहे सांगितलेली आहे. एक दहा किंमत सांगितलेली आहे. वेत किती आहे म्हणलं?
पहिला
पहिला रो. पहिला रो आहे, तुम्ही बघून घ्या. हा ना. ह्याची द्यायची काय सांगितली फायनल?
नव्वद आले तर द्यायचे.
नव्वद आली तर द्यायची. तरी दुधाला
दुधाला पहिला रोल दहा पिळेल.
दहा पिळेल. बरं, ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
कवठे मका, कवठे मका.
कवठे महाकाळ. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगायचा एवढा.
सत्तर वीस तेरा त्र्याऐंशी चौतीस.
सत्तर वीस तेरा त्र्याऐंशी चौतीस.
चौतीस.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या दोन्ही मशीनची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या दोन्ही म्हशी खरेदी करायची असतील, जाती पण सांगितलेली आहेत, तर डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. सांगोल्या बाजारातले सगळे हे घुंगरं दावं काय असतील, म्हशीला बैलाला लागत असतील, ते सगळे इथे या इथं आलेले आहेत.